पुण्यातील घटना महाडमध्ये होता होता टळलेली आहे. व्यापाऱ्याच्या मुलाने अतिवेगात कार चालवून विजेच्या खांबाला धडक दिली. पुण्यामध्ये धानिकाच्या पोरानं केलेला कार अपघाताची पुनरावृत्ती महाड शहरात होताना वाचली आहे. शहरातील एका व्यापाऱ्याच्या पोराने अतिवेगाने कार चालवत रस्त्याकडेला असलेल्या एका विजेच्या खांबाला जोरदार धडक दिली. ही धडक जर विजेच्या खांबाला दिली नसती तर रस्त्यावरील नागरिकांचे नाहक बळी गेले असते. रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास एम एच शून्य सहा सी डी अडुसष्ट बेचाळीस ही कार चालवत असताना हा अपघात झालेला आहे. शहरातील महात्मा गांधी मार्गावरील महाड बेकडीकडून छत्रपती शिवाजी महाराज मार्गाकडे जाण्यासाठी भरधाव वेगात कार वळवली. त्यावेळेस कारवरील नियंत्रण सुटल्याने कार विजेच्या खांबाला धडकले. यावेळेस या मार्गावरती नागरिकांची गर्दी सुरू होती. मात्र कार धडकणार हे दिसताच समोरील नागरिकांनी एकच पळ काढला. यामुळे पुण्यातील घटनेची पुनरावृत्ती टळलेली आहे. हा मुलगा अल्पवयीन असल्याने या मुलाच्या वडिलांविरोधात सुरेश गंगाजी परमार यांच्या विविध कलमांतर्गत महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सध्या महाड पोलीस ठाणे करीत आहेत.